नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. संगमा चौकातील स्तंभ हा जीर्ण झाल्यामुळे कोट्यवधी रुपये विकासाच्या कामालाही गती देण्यासाठी सदरचा स्तंभ आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी विधिवत पूजा व बुद्धवंदना घेऊन समाजातील मान्यवर नेतेगण व पोलीस निरीक्षक स्टाफ आणि परिसरातील समाज बांधव व महिला भगिनींच्या साक्षीने हा स्तंभ सर्वांच्या संमतीने काढण्यात आला. ज्या ठिकाणी मंदिर, मस्जिद, स्तंभ यांच्या सार्वजनिक अडथळा येत असेल तर आपण स्वतःहून काढले पाहिजेत. त्या अनुषंगाने सदरचा स्तंभ गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून होता. पूर्णपणे जीर्ण झाल्याने हा स्तंभ काढण्यात आला. यावेळी M G Deore, D V Wagh, Jitubhau Sirsat, Prashant Bagul, Devidas Jagtap, Kailas Baviskar, Sanjay Ahire, मनपा सभापती सोयोगिता बागुल, शंकर खरत अण्णा, नाना देवरे, लखन चांगरे, भैया वाघ, भालचंद्र सोनगत, मनीष भामरे, गुड्डू शेख, विलास मोहिते, कुणाल गोसावी, किरण देवरे, बाबा खैरनार, संजय चव्हाण, दिलीप भामरे, योगेश जगताप, नरेश दामोदर, दिलीप पारराव, गंपू दामोदर आदी मान्यवर उपस्थित होते.
ठिकाणी एक रोडाचं काम देखील चालू आहे. तर या ठिकाणी नवीन वास्तू आपल्याला उभारायची आहे, तर सर्व नेतेगण, समाज बांधव, महिला वगैरे, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि विशेषतः करून आमच्या महिला बालकल्याण समितीचे सभापती योगिताताई बागुल, संगमा युवा मंच संस्थापक अध्यक्ष प्रशांतभाऊ बागुल, संगमा युवा मंचचे अध्यक्ष भैयासाहेब वाघ, आमचे सर्व संगमा युवा मंचचे सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व नेतेगण यांच्या उपस्थितीमध्ये आणि विधिवत पूजा करून, बौद्ध वंदना घेऊन, त्रिशरण पंचशील घेऊन या स्तंभाला आपण अ, नवीन वास्तू उभारण्यासाठी आणि जीर्ण झाले स्तंभ काढण्यासाठी सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल आम्ही सर्वांचे जाहीर आभार मानतो.
संगमा चौकातील स्तंभ हा जीर्ण झाल्या कारणामुळे काढण्यात येत आहे व नवीन स्तंभ उभारण्यात येईल. सर्व नागरिकांच्या उपस्थितीत अ, करण्यात येईल. काही अ, विकासाच्या कामांसाठी अडथळे नि- झाल्यास मंदिर, मस्जिद, अ, स्तंभ काढण्यात यावे व आम्ही ती काढत आहोत.
सर्वानुमते आम्ही
सर्वांमते आम्ही ती काढत आहोत.
धम्मदीप स्तंभ आज रोजी सर्वांच्या साक्षीने ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा स्तंभ काढण्यात आलेला आहे. हा स्तंभ गेल्या पस्तीस वर्षापासून आमचा आदर्श असलेला स्तंभ होता. हा स्तंभ जीर्ण झालेला आहे. या स्तंभाच्या ठिकाणी आम्ही नवीन स्तंभ आता उभारण्यात येत आहे. या स्तंभाला आता कमीत कमी सोळा कोटीचा रोड इकडनं ज- नगरोत्थानमधून चाललेला आहे. तो सोळा कोटीच्या रोडमध्ये सुद्धा स्तंभ अडथळा निर्माण होत होता. म्हणून धुळे शहर जनतेला आमच्या महिला बालकल्याण सभागृह एकच विनंती की धुळे शहरामध्ये कुठेही अशा न आणि विकासाचे जर कामं चालू असतील तर स्वतःहून नागरिकांनी, मंदिर असो, मस्जिद असो, स्तंभ असो, स्वतःहून नागरिकांनी विकासाची कामं झाली पाहिजे. मोठ्या प्रमाणात विकासाची कामं झाली पाहिजे. हीच नाग नागरिकांना एक संदेश देण्याचा उद्दिष्ट आणि सर्व लोकांना बोलवण्याचा उद्दिष्ट हाच होता. जय हिंद.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.